देव सोडून सगळे आहे. मान पान धन मूल बाळ पत्नी देह सुद्धा अधिकामध्ये येतो. मनुष्य सगळ्यात जास्त जे आवडते ते सुद्धा अधिकामध्ये येते. आवड ही ज्याच्या त्याच्या बुद्धीच्या क्षमतेनुसार असते. आजकाल मनुष्याला अपमान झाला तरी तो धनाचीच अभिलाषा करतो. परंतु काही मनुष्य असे पण आहेत जे की मरायला तयार होतील पण आपली कीर्ती, आपला मान सोडायला तयार नसतात. तेच मनुष्य कर्तृत्ववान असतात. जो मनुष्य परिणामाचा विचार करतो, जो परिणामाचा विचार करत नाही तो मूर्ख समजला पाहिजे. आपण जे कर्म करतो त्याच्या परिणामाचा विचार मनुष्याने केला पाहिजे, असे प्रतिपादन हरिभक्त परायण विजय महाराज वाघ बनकर यांनी मंठा तालुक्यातील तळणी येथील भोलेनाथ गड येथे दत्त जयंती उत्सवात काल्याच्या प्रसंगी केले. यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या अधिकाचा मज कंटाळा तुम्हा गोपाळा संगती काय नाही तुम्हापाशी सकाळ विशी संपन्न या अभंगावर निरूपण केले. या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. यावेळी भोलेनाथ गडाचे महंत श्री चरण महाराज यांची उपस्थिती होती. एक दिवसीय यात्रेला दिवसभरात पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी दत्त मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. तळणी परिसरातील एकमेव दत्त मंदिर श्री संत भोलेनाथ महाराज यांच्या हस्ते त्याची स्थापना झालेली आहे. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भावी भक्तांसह भजनी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, जालना.